Shri Swami Samarth. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आयुष्य म्हटलं की सुखामागून दुःखाचे दिवस आणि दुःखामागून सुखाचे दिवस. जेव्हा आपण सुखात असतो तेव्हा आपल्याला कोणाचीच गरज पडत नाही आणि सुखाच्या दिवसांमध्ये काही लोक असे असतात की त्यांना देवाची आठवणही होत नाही. आपण आपल्याच विश्वात रममाण असतो. पण जेव्हा आपण दुःखात असतो त्यावेळी देवापासून ते नातेवाईक, मित्रमंडळी सगळ्यांचीच आठवण येते. अशा वेळी आपण खूप साऱ्या सेवा करतो. कोणी काहीही सेवा सांगितली तरी आपण करायला तयार होतो. बऱ्याच वेळेला आपण ज्या काही सेवा करतो त्यांचा अनुभव येतो आणि काही वेळेला सेवा करून पण अनुभव येत नाही. पण बऱ्याच वेळेला आपल्याला अनुभव न येण्याचं कारण म्हणजे आपण करत असलेल्या सेवेवर, देवावर आपला विश्वास नसणे. फक्त कोणीतरी सांगितलं म्हणून आपण ती सेवा करत असतो, म्हणून त्याचे अनुभव येत नाही. कोणतीही सेवा करताना आपण ती विश्वासाने, श्रद्धेने केली तर आपल्याला त्याचे फळ नक्कीच मिळते. कोणतीही सेवा ही कधीच वाया जात नाही. बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करा असेही सांगतात, पण गुरुचरित्राचं पारायण केल्याने काय होते, त्याने आपल्या जीवनात काय बदल होतात, त्याचे काय फायदे आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर तुम्ही स्वामींना मनापासून श्रद्धेने, भक्तिभावाने शरण जाऊन गुरुचरित्राचं पारायण वर्षभर केलं तर पुढच्या वर्षात तुमच्या मागच्या वर्षातील दिवस आणि तुम्ही जेव्हापासून गुरुचरित्राचं पारायण सुरुवात केली तेव्हापासूनचे दिवस हे 100% पूर्णपणे बदललेले असतील. आणि काही वर्षानंतर तुम्हाला स्वतःलाच प्रश्न पडेल, आता स्वामींकडे मी मागू तरी काय मागू, मी ज्या गोष्टींची अपेक्षा पण केली नाही एवढं सगळं स्वामींनी मला दिलं. ही आहे गुरुचरित्र पारायणाची ताकद. स्वामी आपण काही बोलायच्या मागायच्या आधीच आपल्याला देतात, पण तेवढी श्रद्धा आणि विश्वास असायला हवा. तुम्ही फक्त दिवसातून एकदा श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा, पण ते असे बोला की ते स्वामींच्या हृदयापर्यंत जाऊन पोचलं पाहिजे. कारण स्वामींना आपण किती तासनतास सेवा करतो किंवा किती फुलं वाहतो याच्याशी काही देणं घेणं नाही. तुमचा भाव, तुमची भक्ती याच्याशी देणं घेणं आहे. ज्यावेळी तुमच्या समोर जगू की मरू असा प्रश्न उभा राहील तेव्हा फक्त गुरुचरित्राचं पारायण करा. 100% तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहात त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन किंवा काही ना काही संकेत देऊन त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतील. काही लोक गुरुचरित्राचं पारायण करायला घाबरतात. स्वामी आयुष्यभर साथ सोडणार नाहीत, पण गुरुचरित्राचं पारायण करण्याच्या आधी संकल्प करा की तुम्ही किती पारायण करणार आहात. गुरुचरित्राचं पारायण आपण स्वतःसाठी पण करू शकतो आणि इतरांसाठीही करू शकतो. गुरुचरित्र ग्रंथ असा आहे की मी म्हटलं मला वाचायचं आहे तर मी नाही वाचू शकणार.
तो ग्रंथ वाचणे ज्याच्या नशिबात भाग्यात आहे, स्वामींना ज्याच्याकडून वाचून घ्यायचा आहे तोच व्यक्ती गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकतो. बरेच लोक वर्षभर म्हणतात मला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं, पण ते तुमच्या नशिबात नसेल तर तुम्ही त्या पवित्र ग्रंथाचं पारायण नाही करू शकणार. पण तुम्हाला ज्यावेळी ज्या क्षणाला वाटेल त्यावेळी तुम्ही फक्त सुरुवात करा. स्वामी तुमच्याकडून गुरुचरित्राचे पारायण पूर्ण करून घेतील. आपल्या स्वामींची गुरूंची सेवा करण्यासाठी कोणताही वार दिवस बघण्याची गरज नाही. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे गुरुचरित्र. त्यामुळे मनात आलं गुरुचरित्र ग्रंथाची सेवा करायची तर नक्की करा आणि या दिव्य ग्रंथाचा अनुभव घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.